नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas twenty four news. खोलेश्वर महाविद्यालय अंबाजोगाई येथे स्वाभिमानी व बामुक्टा संघटनेची फिजिकल डिस्टन्स ठेवून बैठक संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष खोलेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे, तर स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर शंकर आंबोरे व बीड जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर धम्मपाल घुमरे, बामुक्टूचे औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष डॉक्टर उमाकांत राठोड, डॉक्टर भगवान गव्हाडे, प्राध्यापक मारुती तेगमपूर, प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब, प्राध्यापक डॉक्टर शफीक शेख, प्राध्यापक डॉक्टर शांताराम रायपुरे, प्राध्यापक लक्ष्मण मुंडे, प्राध्यापक माधव रोडे, प्राध्यापक दशरथ रोडे, पुरोगामी शिक्षण संघटनेचे प्राध्यापक चव्हाण, प्राध्यापक विक्रम धनवे, प्राध्यापक राजाभाऊ कोरडे, प्राध्यापक डॉक्टर संजय सावते, प्राध्यापक दयानंद झिंजुर्डे, प्राध्यापक डॉक्टर हिरवे, प्रा डॉक्टर पाटेकर, डॉक्टर गणेश खोपे, डॉक्टर गणेश खेमाले, शिक्षक संघटनेचे प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचे सगळे चटके आपल्यापैकी सगळ्यांना सगळ्यांनी भोगले असतील किंवा चटके लागले असेल. मी त्या त्या अंगाने बोलणार नाही. पाच ते दहा मिनिटामध्ये भूमिका फक्त या ठिकाणी मांडतो, कारण या सभागृहात आपण अनेकदा बैठका घेतल्या, स्वाभिमानी मुक्ता म्हणा आणि संघटक बांधीच्या निमित्तानं. आढावा बैठक तर नाव पण दिलं. आढावा तसा काही घ्यायचा नव्हता, कारण कोरोनाच्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि बरेचसे मित्र, अशोकराव वाघमारे सर असतील, दिलीप मस्के सर असतील, हे सध्या होम क्वारंटाईन आहेत. त्यांच्या पत्नीला कोरोना झाला, इतर काही त्या ठिकाणी. तर आपण संख्या आपल्याला बोलवायचीच नव्हती, ठराविक कार्यकर्त्यांना ज्यांना जाणीव अशाच लोकांना आपण बोलवलं. मित्रांनो, उमाकांत राठोड सरांनी सुरुवातीला जी भूमिका व्यक्त केली, आपण स्वाभिमानी मुक्टाच्या माध्यमातून मागच्या वेळेस इलेक्शन लढलं. मला पाडण्यासाठी आमदार सतीश चव्हाण प्रत्येकाच्या कॉलेजमध्ये गेले असेल आणि शंकर आंबोरे नको हा त्यांचा नारा होता. त्यात काही अंशी सक्सीड झाले. सिनेटला मला वीस पंचवीस मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. मी असं म्हणेन की मी पराभव झाला माझ्यासाठी चांगलं झालं, कारण सिनेटला निवडून मी मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर झालो नसतो. आपण ज्यांच्यासोबत विकास मंचासोबत जो होतो, बऱ्याच लोकांनी माझ्यावर आक्षेप पण घेतले की आर एस एसचं काम करता, संघाचं काम करता, हे करता. मी म्हटलं तर माझं रक्त जर रक्तातला डी एन ए तपासला तर तो आर एस एसचा कधीच होऊ शकत नाही. परंतु काही वेळेस वयाच्या म्हणजे सर्व्हिसचे सत्तर वर्ष पूर्ण झाले, मी ज्या ठिकाणी काम करतो मला असं वाटतं की आपण मी आणि माझे मित्र जे माझ्यासोबत सतत सातत्याने माझ्यासोबत राहतात यांना कुठे ना कुठे आपण त्या विद्यापीठाचे डोअर्स ओपन करून दिले पाहिजे. त्यापैकी दादा पण होते, माझ्यासोबत दहा अकरा चेअरमन मी केले, एकशे तीस पस्तीस बी ओ सी मेंबर संघटनेचे केले. मला असं वाटतं की ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी अचिव्हमेंट ती संघटनेच्या दृष्टिकोनातून ती मानतो. मला लेबल काय लावला तो विषय नाही. त्यात गजानन सानप बहुजन समाजाचा माणूस, त्यांनी सगळी यंत्रणा उभी केली. दीड वर्ष मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर आल्यानंतर तिथल्याच काही जातीवादी लोकांनी उमाकांत म्हटलं की जातीवाद हा संपलेला आहे का? बिलकुल संपलेला नाही. तो दृश्य स्वरूपात संपलेला असेल असेल परंतु अदृश्य स्वरूपामध्ये जो आधी होता तो त्यापेक्षा कितीतरी पटीने वाढलेला आहे, म्हणून भयानक वाढलेला आहे. तो फक्त आपण फील करू शकतो. म्हणजे एखाद्या एक माझा मुलगा समजा चांगल्या कॉलेज ॲडमिशन घेतो, माझ्यासोबत सवर्ण समाजातला जात घेत नाही, पण त्याला वाटतं हा दलित माणूस याचा मुलगा इथे शिकतो, माझा मुलगा शिकेल, म्हणजे हा सुद्धा जाती जातीवादाचा हा एक प्रकार असू शकतो आहे. मित्रांनो, इलेक्शनचा संदर्भ मुद्दाम दिला की उमाकांत आणि देगमपुरे सर म्हणजे अनेक वर्षापासून.
शिक्षण बचाव कृती समितीची स्थापना झाली आणि या स्थापनेचा मुख्य उद्देश होता की आपल्या विद्यापीठाअंतर्गत आणि एकूणच शैक्षणिक धोरणाच्या बाबतीमध्ये आपली प्राध्यापक म्हणून आपली काहीतरी भूमिका असली पाहिजे, या विचारामधून ती कृती समितीची स्थापना झाली. आपल्याला सर्वांना, आपण सर्वांनी पेपरमध्ये बातम्या वाचल्या असतील, विद्यापीठामधली भरती असेल, अशा.